वरवट बकालच्या मानस शकोकारने NEET UG 2025 मध्ये गाजवली घवघवीत कामगिरी. अखिल भारतीय 1817वा रँक मिळवत गावाचा झेंडा उंचावला. संग्रामपूर तालुक्यातील मध्यस्थी ठिकाणी वरवट बकाल मधील महेश शेगोकार यांचा 14 जून 2025 रोजी NEET UG 2025 परीक्षेचा निकाल जाहीर होताच वरवट बकाल गावात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले. कारण या छोट्याशा गावातील मानस महेश शकोकार याने अखिल भारतीय स्तरावर 1817वा क्रमांक पटकावत एक ऐतिहासिक कामगिरी केली आहे. नीट ही देशातील सर्वात कठीण आणि स्पर्धात्मक वैद्यकीय प्रवेश परीक्षा मानली जाते. अशा या परीक्षेत लाखो विद्यार्थ्यांमध्ये मानसने अव्वल 2000 मध्ये स्थान मिळवत गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. मानसने आपले माध्यमिक शिक्षण श्री नागेश्वर महाराज विद्यालय, वरवट बकाल येथून पूर्ण केले आहे. शालेय जीवनात असतानाच तो विविध स्पर्धा परीक्षांत यशस्वी ठरला होता. वैद्यकीय क्षेत्रात जाण्याची तीव्र इच्छा आणि सातत्यपूर्ण अभ्यासाच्या जोरावर मानसने हे यश संपादन केले. त्याने सांगितले, "डॉक्टर बनणे हे माझे बालपणापासूनचे स्वप्न होते. त्या दिशेने गेली अनेक वर्षे मी सतत परिश्रम घेत होतो. माझ्या आई वडिलांनी व शिक्षकांनी दिलेल्या पाठिंब्याशिवाय हे शक्य झाले नसते. हे यश माझ्या संपूर्ण कुटुंबाचे आहे." त्याच्या पालकांनी सांगितले की, मानस नेहमीच अभ्यासू, शांत आणि आत्मविश्वासू होता. त्याने जे यश मिळवले आहे त्यामागे त्याची प्रामाणिक मेहनत आणि समर्पण आहे. आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. मानसच्या यशामुळे वरवट बकाल गावात आनंदाचे वातावरण असून सर्व स्तरातून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. त्याचे हे यश इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
मी माध्यमिक शिक्षण श्री नागेश्वर महाराज विद्यालय, वरवट बकाल इथून केले होते, तालुका संग्रामपूर. माझे डॉक्टर बनण्याचे स्वप्न होते, त्यामुळे मी नीट परीक्षा देण्याचे ठरवले होते दहावीनंतर. मग दहावीनंतर मी नीट परीक्षेची तयारी करायला लागलो आणि 14 जून रोजी नीट परीक्षेचा निकाल घोषित झाल्यावर त्यामध्ये माझा रँक 1817 आलेला आहे.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
माझे नाव महेश वसंत सेकोकार. माझा मुलगा चिरंजीव मानस हा काल जे नीट 2025चा रिझल्ट लागला, यामध्ये त्याचा भारतामधून 1817वा रँक आला.
ही रँक जेव्हा आम्ही बघितली तेव्हा अतिशय आमच्या मनाला आनंद झाला की माझा मुलगा <clears throat> हा भारतामध्ये एवढ्या मोठ्या रँकमध्ये त्याने मिळवलेला आहे. तर त्याची अतिशय मेहनत, त्याची जिद्द आणि चिकाटी ही लहानपणापासूनच आम्हाला दिसत होती. त्याचं जे माध्यमिक शिक्षण आहे <clears throat> ते आमच्याच शाळेमध्ये, माझ्याच शाळेमध्ये नागेश्वर महाराज विद्यालय वरोड बकाल या ठिकाणी त्यांनी पूर्ण केले आणि मीच त्याचा वर्गशिक्षक पण होतो 3 वर्ष. त्यामुळे त्याला घडवण्यामध्ये माझा पण सिंहाचा वाटा आहे आणि त्याने पण त्याच्या मेहनतीवर एवढं मोठं यश हे खेचून आणलेलं आहे.